निर्दयी आईकडून सात वर्षाच्या चिमुकल्यासह दहा वर्षीय चिमुकलीला बेदम मारहाण. मारहाणीत सात वर्षीय चिमुकला चिन्मय धोमडे याचा जागीच मृत्यू, तर दहा वर्षीय चिमुकली गंभीर जखमी. जखमी चिमुकलीवर पालघरच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू. पालघरच्या धनसार काशीपाडा येथील घटना. आरोपी आई पल्लवी धोमडे हिला पालघर पोलिसांकडून अटक. चिमुकल्यांनी चिकन मागितल्याने आईने लाटणीने मारहाण केल्याची प्राथमिक माहिती. पालघर पोलिसांकडून पुढील कार्यवाही सुरू.
पालघर पोलीस स्टेशन हद्दीतील काशीपाडा परिसरातील एका अ, सोसायटीमध्ये एका सात वर्षीय मुलाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची बातमी अ, मिळाली. बातमी मिळताच त्वरित अ, सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी अ, घटनास्थळी पाठवण्यात आले. पालघर पोलीस स्टेशन, स्थानिक गुन्हे शाखा तसेच S D P O Palghar यांना. अधिक अ, माहिती घेता असे समजले की अ, पल्लवी घुमडे वय चाळीस ह्या व त्यांच्या इतर कुटुंबियांसमवेत काशीपाडा परिसरामध्ये एका फ्लॅटमध्ये राहत होत्या व त्यांचा मुलगा नामे चिन्मय गणेश धुमडे वय सात वर्ष याला कुठल्या तरी अज्ञात कारणावरून त्यांनी अ, घरातील वस्तूंनी लाटण्याने बेदम मारहाण करून त्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाल्याची अ, बात माहिती समोर आलेली. अधिक माहिती घेतली असता त्यामध्ये त्यांची मुलीलाही, त्यांची मुलगी अ, दहा वर्षाची जी मुलगी आहे तिलाही मारहाण झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर या मारहाणीत अ, चिन्मय धुमडे वय वर्ष सात याचा मृत्यू झाला असून त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन पालघर येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच अ, आरोपी पल्लवी घुमडे यांनाही अटक करण्यात आलेली आहे व आरोपीची मुलगी जिला मारहाण झालेली आहे तिलाही अ, वैद्यकीय उपचार तिच्यावर सुरू असून पुढील तपास पालघर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पी I Parad हे करत आहेत.